नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. भांड्यांचा पसारा न करता अगदी झटपट तयार होणारा असा हा पदार्थ आहे. पुलाव, बिर्याणी सर्व विसरून जाल जेव्हा बनवाल Southspecial Rasamrice. चवीला अगदी जबरदस्त, एकदा खाल तर पुन्हा पुन्हा बनवाल. जेवण बनवायचा कंटाळा आला असेल किंवा एकच काहीतरी जेवणामध्ये करायचं असेल आणि ते सुद्धा चमचमीत, त्यावेळेला ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. Rasam rice करण्यासाठी इथे मी 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ तुम्ही कोणताही वापरू शकता आणि त्याच वाटीने इथे मी 1 वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. हे दोन्हीही आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. 1 ते 2 वेळा आपण ह्याला धुवून घेणार आहोत. 2 वेळा ह्याला मी धुवून घेतलेलं आहे आणि आता पाणी घालून आपल्याला हे 5 मिनटं साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. तर त्यासाठी इथे मी चिंच घेतलेली आहे. चिंच तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता चिंचेमध्ये इथे पाणी घालायचं आहे आणि पाणीच आपल्याला हे वापरायचं आहे. यालाही आपण साईडला ठेवून देऊया. त्यानंतर आपल्याला भात बनवायला सुरुवात करायची आहे. तर इथे मी कुकर घेतलेला आहे. तर त्यामध्ये इथे मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर त्यामध्ये इथे मी तूपसुद्धा 2 चमचे घालून घेणार आहे. तुपामुळे याचा फ्लेवर आणखीनच छान येतो. हे दोन्ही छान गरम झाल्यावरती यामध्ये आपण 1 चमचा मोहरी घालायची आहे, 1 चमचा जिरं घालायचे आहे. जिरं आणि मोहरी छान तडतडल्यानंतर आपण याच्यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या बारीक करून घेतलेल्या आहेत, ठेचून घेतलेल्या आहेत, ते सुद्धा याच्यामध्ये घालणार आहोत. तर इथे मी एक कांदा घेतलेला आहे, उभ्या स्लाईसमध्ये कापून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर एक टोमॅटोसुद्धा मी याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. कढीपत्ता घालायचा आहे आणि सर्व साहित्य हे मिक्स करून घ्यायचं आहे. 1 मिनटं ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे. टॅमॅटो लवकर नरम होण्यासाठी इथे मी 1 चमचा मीठ घातलेला आहे चवीनुसार आणि त्यानंतर इथे मी लाल सुक्या मिरच्या 2 घातलेल्या आहेत, त्याही आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. एखादा मिनिटभर परतल्यानंतर आपण याच्यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी 1 चमचा सांबर मसाला घेतलेला आहे, त्यामुळे हा भाताला अगदी छान चव येते आणि यामध्ये Rasam riceमध्ये सांबर मसाला वापरला जातो, त्यामुळे याची चव दुप्पट होते. तर त्याचबरोबर इथे मी लाल तिखटसुद्धा घेतलेला आहे 1 चमचा. 1 चमचा आपल्याला धना पावडर घालायची आहे आणि त्याचबरोबर अर्धा छोटा चमचा इथे मी हळद घातलेली आहे. सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण वरून थोडी कोथिंबीर घालणार आहोत. पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे तांदूळ आणि भात आपण भिजवून ठेवला होता तो सुद्धा याच्यामध्ये पाणी काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे. बघा, 2 मिनटं ह्याला आपण परतून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण तांदूळ परतून घेतलेत ना पाणी टाकायच्या अगोदर, तर ते तांदूळ ना एकदम असे बारीक होत नाहीत, तुटत नाहीत, ते अख्खेच्या अख्खेच राहतात. तर त्यामुळे असं 2 मिनटं आपण ह्याला परतून घेणार आहोत. त्यानंतरच आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत.
तर इथे मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. 1.5 ग्लास इथे पण पाणी घालायचं आहे आणि कुकरची शिटी लावून ह्याच्या आपण 2 शिट्या करून घेणार आहोत. अशा पद्धतीने केलेला Rasam rice ना अगदी चवीला जबरदस्त लागतो. इथे 2 शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत. कुकर आपला थोडं थंड करून घ्यायचं आहे, नंतरच काढायचं आहे. आता त्यानंतर इथे मी चिंचेचं पाणी घालायचं आहे आपल्याला. सुरुवातीला पाणी घालायचं नाही चिंचेचं, भात झाल्यानंतर आपण यामध्ये पाणी घालणार आहोत आणि वरून थोडी कोथिंबीर घालायची आहे. तर यामध्ये तुम्ही थोडं तूप घातलं ना तरीही चालेल. तर इथे मी 1 चमचा तूप घातलेला आहे, त्यामुळे चव अगदी जबरदस्त येते आणि पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने Southspecial Rasam rice खाण्यासाठी इथे तयार झालेला आहे. हा rice तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, बोटं चाकत खाल इतका हा जबरदस्त चवीचा तयार होतो. कुरुम कुरुम पापड आणि गरमागरम हा rice खाण्यासाठी अगदी भन्नाट लागतो. तर अशा पद्धतीने हा Rasam rice तुम्ही नक्की ट्राय करून बघा. घाई गडबडीत असाल, झटपट काहीतरी करायचं असेल तर यावेळेला तुम्ही ही रेसिपी करू शकता. तुम्हाला कसं वाटला SouthspecialRasamrice मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.